मी शॉर्ट फिल्म्स केलेत, त्यांना पुरस्कार आहेत.
हं.
अ, माझं प्रायोगिक नाटक ते खूप छान चाललं होतं. माझं कमर्शियल नाटक चाललं, ते पण म्हणजे त्याच्यातही सक्सेस आहे. टेलिव्हिजन केल्या, टेलिव्हिजनवरती खूप मालिका केल्यात कंटिन्यू बऱ्यापैकी.
हं.
मी अ, दोन वर्षापाठी म्हणजे दोन वर्षाच्या रेशोने एक मालिका असा रेशोने करतोच आहे.
हं.
तीन चित्रपट केलेत, वेबसिरीज केले आहेत. मी घर नाही बनवू शकलो अजून मुंबईत. आणि त्याच्यानंतर मी वयाच्या सतराव्या वर्षापासून व्यावसायिक नाटकात काम करतोय. वयाच्या एकोणीसाव्या वर्षापासून मी अ, टेलिव्हिजनला कुमारी गंगूबाई सिरियलला मी ॲज अ सहाय्यक दिग्दर्शक म्हणून जे काय काम करतोय तेव्हापासून मी पैसे कमवतोय.
बरोबर.
पण अजूनपर्यंत घर नाही कमवू शकलो आहे. आता हे दुःख आहे, माझ्या बायकोचं दुःख आहे, माझ्या मुलांचं दुःख आहे, माझ्या आईचं दुःख आहे की भीमाचं सगळं आहे रे, घर नाही झालं. सुदैवाने आपल्याकडे अ, टेलिव्हिजन मालिका ज्या करतो आपण त्या जर सातत्याने केल्या तर तुमचं लाईफस्टाईल खूप सुखी होऊ शकतं, सगळं होऊ शकतं.
हो.
पण मग चित्रपट करायला नाही मिळत, वेबसिरीज करायला नाही मिळत.
अगदीच आणि अगदीच आणि म्हणून मी इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं तुमच्या, की आर्थिक यशापेक्षा समाधानी माणूस अ, म्हणजेच भीमराव मुडे.
हो, हे खरं आहे.